lonavala मधील भुशी डॅमवर पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे आणि विकेंड आहे त्यामुळे भुशी डॅमला पर्यटक जास्त पसंती देताना पाहायला मिळतात. शनिवार आणि रविवार अशा सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक lonavala मध्ये दाखल झालेत. या आल्हाददायक वातावरणामध्ये भुशी धरणाच्या पायऱ्यांवर वाहणारं हे फेसाळणारं पाणी पाहायला पर्यटकांनी गर्दी केलेली आहे. मागच्या पाच सहा दिवसापासून lonavala मध्ये पावसाची संततधार सुरू आहे. lonavala मधील निसर्ग सौंदर्य अधिकच खुललेलं आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सागर शिंदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सागर, आत्ता साधारण किती पर्यटक इथं भुशी डॅमवर आहेत? अशा वेळेला खरं तर प्रशासनाकडून काही सूचना सुद्धा या पर्यटकांसाठी जारी केल्या जातात खबरदारी म्हणून, तशा काही सूचना दिल्या गेल्या आहेत का?
नक्कीच या ठिकाणी पर्यटकांची पहिली पसंती lonavala आणि lonavala तील मुख्य ठिकाण म्हणजे भुशी डॅम. आपण जर या ठिकाणी पाहिलं, भुशी डॅमवर मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर गेल्या चार ते पाच दिवसापासून lonavala शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस येत असल्यामुळे पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येने येत आहेत आणि याच फेसाळलेलं पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी पर्यटक आता मोठ्या संख्येने आलेले आहेत. आणि तसंच शनिवार आणि रविवारचा बेत या ठिकाणी आखून lonavala शहरामध्ये येणारे पर्यटक हे भुशी डॅमवर यायला मुळीच विसरत नाही. आपण जर या ठिकाणी पाहिलं, मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत व तेच पर्यटक आता या ठिकाणी या फेसाळलेल्या पाण्याचा आनंद देखील घेत असताना आपल्याला दिसून येत आहे. त्यातच आपण जर पाहिलं, एक एकीकडे दुसरीकडे जर जोरात पाऊस झाला व फेसाळलेलं पाणी जे शिड्यांवरनं वाहणारं वाढलं तर नक्कीच प्रशासनाकडनं आवाहन करण्यात येतं की कोणीही पाण्यात उतरू नये.
हम्म
आणि या ठिकाणी मात्र आलेले पर्यटक या पाण्यामध्ये उतरण्याचा मोह आवरला जात नाही त्यांच्याकडनं आणि या ठिकाणी पर्यटक या पाण्याचा, फेसाळलेल्या पाण्याचा, lonavala तील भुशी डॅमचा आनंद घेत आहेत.
हम्म हम्म सागर, तुमच्या पाठीमागे आम्हाला बरेच पर्यटक पाहायला मिळतात.
खरं तर
आपण प्रेक्षकांना ही सगळी दृश्य दाखवू शकतो का? तिथे जर काळजी घेतली जात असेल, कुठली माणसं त्यांच्या बचावासाठी म्हणून तिथे ठेवली गेली असतील तर त्या दृष्टीनं काही दृश्य आपण प्रेक्षकांना दाखवू शकू का?
नक्कीच या ठिकाणी आपण जर पाहिलं, खरं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील आहे आणि या ठिकाणी जे स्थानिक व्यापार व्यावसायिक आहेत ते देखील या ठिकाणी थांबलेले असतात. कारण की अनेकदा आपण पाहिलेलं आहे, या ठिकाणी जर कुठला अपघात झाला, कोणी जर या ठिकाणी पडलं तर त्या हे जे स्थानिक दुकानदार आहेत किंवा स्थानिक व्यवसाय करणारे लोक आहेत हे सर्व या ठिकाणच्या पर्यटकांना वाचवण्याचं काम करत असतात आणि या ठिकाणी असलेले पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी मदत कार्य सतत करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
हम्म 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 जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सागर.